आज रक्षाबंधन, भाऊ आणि बहिणीचा सण. सहज विचार करता करता, स्टेटस बघता बघता द्वापार युगातील महाभारतामधील गोष्ट आठवली. ती म्हणजे की कौरवांनी भर दरबारामध्ये जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण केलं, त्यावेळेला तिच्या भावाने कशा पद्धतीने त्या बहिणीचं रक्षण केलं आणि तिला वस्त्र पुरवली. त्यानंतर द्वापारयुग झालं. त्रेतायुगामध्ये लंकेचा रावण सीतामातेला घेऊन गेलेला, पण श्रीरामस्वारी इतकी निष्ठावंत होती की रावणाला सीतेच्या केसाला धक्काही देखील लावता आला नाही. त्यानंतर आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि सगळ्यांच्या आवडीचा काळ तो म्हणजे छत्रपती शिवरायांचा काळ. जेव्हा रांजेगावच्या पाटलाने त्या मुलीकडे वाकड्या नजरेने पाहिलं, तिच्यावरती अत्याचार केला, त्यावेळेला शिवरायांना ही घटना कळली. शिवरायांनी त्याला बोलवून घेतलं आणि भर दरबारामध्ये त्याचे हात आणि पाय कापायला सांगितले. आणि त्यानंतर इतकंच न करता त्याला गावचं जे मेन ठिकाण आहे तिथे त्याला उभं राहायला सांगितलं, जेणेकरून लोकांना समजेल की जो व्यक्ती मुलींकडे वाकड्या नजरेने पाहिल किंवा त्याच्यावरती अत्याचार करेल तिला त्याची शिक्षा काय बरं मिळणार आहे आणि त्याची अशी दशा होणार आहे. राव श्रीकृष्ण झाला, श्रीराम झाले, त्यानंतरनं शिवाजी महाराज झाले, पण आता कलियुगामध्ये कोण आहे स्त्रियांना वाचवण्यासाठी? कलियुगामध्ये तर स्त्रियांवरती अत्याचार होतात, त्यांची अब्रू लुटली जाते, नवे नवते लवज यासारख्या गोष्टींना कितीतरी मुली बळी पडलेले आहेत. त्यातसुद्धा मंदिराचा जर आपण आसरा घ्यायचा म्हटलंच तर पुजाऱ्याला देवी आणि स्त्री यातला फरक देखील कळत नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलेले की मुलींनी शिक्षण घ्या, खूप मोठे व्हा शिक्षण घेऊन, पण शिक्षण घेऊन डॉक्टर डॉक्टर होऊनसुद्धा मुलींवरचे अत्याचार काही थांबत नाही आहेत. मग मला असं वाटतं किंवा बरेच जण असं आहेत की त्यांना असं वाटतं की लाडकी बहीण योजना याद्वारे तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होण्यापेक्षा त्या स्त्रीला किंवा ज्या नराधमाने तिच्यावरती अत्याचार केला आहे त्याला भर चौकामध्ये फाशी व्हावी आणि फाशी झाल्यावरती म्हणजे बाकी जे लोक आहेत त्यांना तो धडा मिळेल की जी जे व्यक्ती स्त्रियांकडे वाईट नजरेने पाहत आहे त्यांना त्यांची अवस्था कशा पद्धतीने होते. म्हणजे तीन हजार काय हो, पण ती मुलगी कायमस्वरूपी रात्री आणि शिवाय दुपारीसुद्धा जॉब करून तिच्या स्वतः स्वावलंबी होऊन तीन हजारपेक्षा कितीतरी रुपये ती जास्त कमवू शकते. फक्त तिला न्याय मिळू द्या आणि जे व्यक्ती तिच्यावरती अत्याचार करतात त्यांना शिक्षा होऊ द्यात.
ओरी चिरैया मेरी चिरैया, अंगना में फिर आजा रे.